जबरदस्ती खपवून घेणार नाही, शेतकऱ्यांसाठी मार खाऊ, आम्ही कुणाची हुजरेगिरी करत नाही, शिवेंद्रराजे भोसले. विधानभवन राडा प्रकरणी एकमेकांना मारहाण करणाऱ्या नितीन देशमुख आणि सर्जेराव टकलेला 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी. जबरी चोरी करणारा एक आरोपी जेरबंद, 70 हजारांचा मुद्देमाल जप्त, सांगली एलसीबीची कारवाई. भारतात रंगणार 64 घरांचा जागतिक महासंग्राम, 2 दशकानंतर मिळाले बुद्धिबळ विश्वचषकाचे यजमानपद. मुंबई बॉम्बस्फोट प्रकरणातील 12 आरोपींची निर्दोष सुटका, मुंबई हायकोर्टाच्या निर्णयाने तपास यंत्रणांसह पीडितांना मोठा धक्का. यंदाचा गणेशोत्सव निर्बंधमुक्त, पुणे शहर पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांची ग्वाही. पुणे जिल्ह्यातील धोकादायक पूल पाडा, उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे प्रशासनाला आदेश. संजय गायकवाडांनी 3 दिवसात शब्द फिरवला, मीडियाशी न बोलणारे आता थेट तू अन मी एकदा मैदानात येण्याचं चॅलेंज. मनगट मस्तीचा, नाद लेझिमचा, सांगली गावभाग येथील विसावा लेझिम पथकाचा सोमवारी वाद्यपूजन सोहळा. सुनील तटकरेंनीच मराठा द्वेषातून छावाच्या कार्यकर्त्यांवर हल्ला घडवून आणला, मनोज जरांगेंचा खळबळजनक आरोप.